त्या दिवशी फोन केला होता मी, पण मी कार्यक्रमातून नेमकं येत होतो.
हा, मग त्या दिवशी कॉल केला होता, म्हटलं विचारू कसं काय कसं कंडिशन.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्यासाठी काही बेड वगैरे घ्यावं लागते का?
अं, बेड करावं लागतील ना अगोदर.
हो का?
हम्म.
बरं बरं, मला वाटलं म्हणलं असं पाठ्यावरात नाही जमणार का?
अं, पाठ्यावरामध्ये पाणी धरतं का आपलं रान?
पाणी नाही धरतं, पण एवढं नाही धरत, साईडनं साईडनं आपलं कडी कडी ना.
कडेकडेने धरतं का?
हा.
बर, मग आता काहीच करायचा विचार नव्हता का असं समजा?
हा, आता काहीच करायचा विचार नव्हता, डायरेक्ट लागवड करून तणनाशक.
असं.
जर उघड जर दिली तर मग अतिउत्तम समजा.
बर, म्हणजे एस आर टी करायचा विचार का बरं?
हा. एस आर टी करायचा विचार आपला असाच, मंजूर भानगडी बैल <laughs> आणि आवरेज पण योग्यच आहे ना, एवढं करून पण तितकंच आवरेज आहे नाही, हे करून पण त्याच्यापेक्षा थोडंसं शिल्लक आहे एस आर टीमध्ये.
हां हां हां.
बघितली व्हिडिओ वगैरे.
असा कसा अनुभव?
हम्म.
कसा अनुभव असा?
असा अनुभव असा आला की ते म्हणतात ना तन धन, तर मी सोयाबीनच्या वरून गवत होतं पहिल्यांदा.
हा हा हा
सोयाबीन टाकली त्यावेळेस.
बर.
तर मी त्याच्यामध्ये तणनाशक मारलं होतं, असं गवत बिलकुल त्याच्यात मुरलं, अशी सोयाबीन आली जोरात.
हा
तर मला कमीत कमी दोन एकरमध्ये सव्वीस क्विंटल सोयाबीन झाली मागच्या वर्षी.
हा हा हा
हा, ते वावर आणखीन तणनाशक एकदम भुसभुशीत होऊन जातं आणि तिथलं तिथं गवत मरून जातं लगेच.
बर.
आणि मेहनत काहीच नाही.
हां, बरं. मग याच्या अगोदर जे आपली शेती चालू होते समजा, याच्याकडं पाहण्याचा जगाचा दृष्टिकोन किंवा तुमचा दृष्टिकोन खरा, तुम्ही म्हणजे शिकलेले माणसं आहात, बरोबर आहे का?
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर बरोबर
आता हे प्रश्न तुम्हाला विचारणं गरजेचे आहे, कारण याचे उत्तर जे अडाणी माणसं आहे ते देणार नाही किंवा त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन या शेतीकडे वेगळा आहे, बरोबर आहे का?
बरोबर बरोबर. नाही. हा हा, बरोबर.
तुमच्याकडून मला ह्या प्रश्नांची उत्तरं याच्यासाठी अपेक्षित आहे की तुम्ही शिकलेले, सोशल मीडियाचा वापर करता, बरोबर?
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर
तुम्हाला चांगलं काय वाईट काय ह्या गोष्टी कमीत कमी पुढचा बोलतोय त्या गोष्टी तुम्हाला समजतात, बरोबर आहे का?
बरोबर
म्हणून तुम्हाला काही प्रश्न विचारणं होते मला की बा हे सगळं करत असताना मग शेवटी एस आर टीच का?
<clears throat> बरोबर बरोबर.
तुम्हाला दुसरं दुसरं काही दिसलं नाही का? दुसरं आणखी तंत्र आहे ना बाजारामध्ये भरपूर प्रमाणात काही आहे सांगणारे, पण मग ते सगळं सोडून मग तुम्ही फक्त आम्हालाच का फोन केला किंवा एस आर टी वाल्यांनाच का फोन केला?
आहे ना, भरपूर. हम्म, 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 हम्म. तुम्ही इकडंच बरोबर बरोबर बरोबर.
हां,
<clears throat> कारण काय झालं आता, आपलं तुरीचं क्षेत्र होतं बरं का, ते तीन साडेतीन एकर.
हां. बर. हां.
त्याच्यामध्ये तूर म्हणजे जवळपास चांगली येल होती आणि तिथं पाला पाचोळा इतका पडलेला आहे जमिनीमध्ये
बर.
की जर समजा मी जर नांगर केले असते ते पूर्ण जवळपास एक अर्धा फूट खाली दाबणार आहे पा पूर्ण पाचोळा वगैरे सगळा.
बरोबर. हां हां.
ते अर्धा फूट दाबल्याच्या नंतर आपण ज्यावेळेस लागवड करू आता मशागत करून ते करून, तर सुरुवातीला तर सरकी तर लागणार.
बर.
ज्यावेळेस सरकीची पांढरी मूळ वाढतो तर ती वाढल्याच्या नंतर ती काही ते खाली जाय आपला पाळो पाचोळा सगळा पडलेला सगळा दाबलाय त्या अर्धा फुटाच्या खाली, तिचा काही फायदाच नाही आपल्याला त्या खताचा.
हां. बरोबर. बरोबर आहे. हां हां.
ते खतात ज्यावेळेस सरकी आपली बोंड लागायला लागेल तेव्हा ते काय थोडंफार झालं झालं तर ते सगळं संपून पण जाईल शेतीमधलं.
बरोबर आहे. आपलं जमिनीची मेहनत फक्त सहा इंचापर्यंत गरजेची समजा पहिल्या सुरुवातीच्या याच्यामध्ये.
सहा इंच बरं बरोबर बरोबर बरोबर.
हां. आणि सगळा जो सेंद्रिय सेंद्रिय हे आहे ते पूर्ण सहा सहा इंचाच्या आतमध्येच असतं.
हां मग तेच.
हां. आणि आपण आता जे नांगरट करतोय ते कमीत कमी नऊ इंचाच्या पुढं, आठ इंचाच्या पुढं अशा पद्धतीनं.
बरोबर बरोबर तेच म्हणलं मग.
हां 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 हां.
मग त्या हिशोबाने असं वाटत होतं की आपलं एवढं मोठं इतकं मस्त खत आहे, सगळ्या गोष्टी आपण त्याला विनाकारण जमिनीत दाबून टाकू राहिलो.
हां
ते वरच्यावर जर राहिली तर वरच्यावरच ते सरकीला लगेच ताबडतोब भेटेल ना.
हां.
असं येतो आता बघा.
बर <laughs> बर.
<laughs>
एस आर टीच्या व्हिडिओमधून तुम्ही आता व्हिडिओ बघत असतील एस आर टीचे कदाचित.
हा बघतो ना.
बरोबर आहे. कोणाकोणाचे व्हिडिओ बघितले बरं आतापर्यंत?
आतापर्यंत सरचं नाव नाही सांगता येणार मला, पण मग मी असं चालूमध्ये जास्त वेळ नाही बघत, पण चालूमध्ये बघतो, मग स्टेटस बघतो तुमचे कंटिन्यू.
असं.
हम्म.
बरं बरं बरं. त्याच्यामधूनच समजा शिकायला भेटलं.
हा हा बरोबर.
बरोबर आहे का? अशी इच्छा झाली बा तुमच्या आता की एस आर टी पद्धतीने आपण शेती करू.
बिलकुल बिलकुल.
असं का असं का वाटलं बरं तुम्हाला की बरं एस आर टी पद्धतीनं करावंच म्हणून सनी असं काही म्हणजे आमचा काही प हे बघितलेलं आहे तुम्ही अनुभव?
तुमचा अनुभव बघितला आणि उत्पन्नाच्या बाबतीत पण बघितलं, कारण आता खर्च हे तितकाच होऊ लागला आणि उत्पन्न पण तेवढंच निघू लागलं ना.
हां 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 हां.
मग इकडे खर्च कमी होऊ लागला आणि उत्पन्न पण निघू लागलं, उत्पन्न पण थोडंसं शिल्लकच निघू लागलं.
बरं. एस आर टीमधून शेत शेतीमधला खर्च कमी होईल असं वाटतं का तुम्हाला?
बिलकुल.
बरं, कसा कसा होईल असं सांगता येईल?
सांगता येईल ना.
हां
सुरुवातीपासून जर म्हणलं तर आपल्याला नांगरट आली,
हां.
आपल्याला ते दीड हजार रुपये वाचू लागले.
बरं
त्याच्यानंतर तर ढेकळं जर चोरा नाही झाले तर वाटा आणणं गरजेचंच आहे.
बरं
त्याचे दीड हजार रुपये ते वाचू लागले.
बरं.
ते झाल्याच्या नंतर मग आपलं सरकीचं बियाणं तर आपण लावणारच आहे,
याच्यात पण लावणार, त्याच्यात पण लावणार आहे.
त्याच्यात पण लावणारच आहे.
पण लागवडीच्या अगोदर तुम्हाला आपण जे नैसर्गिक म्हणजे जुनी शेती करतोय त्या शेतीमध्ये आपल्याला परत वखराची पाळी म्हणजे हे दांड पाडायची त्याच्यामध्ये किंवा सरी पाडायची, त्याच्यासाठी एक हजार रुपये खर्च येतो.
ते दहा जुनी शेती करतो हा. सरी पाडाची. हम्म
बरोबर?
बरोबर.
हां, त्याच्यानंतर पुढं आणखी दोन निंदण्याचा खर्च आहे.
त्याच्यानंतर एकरी पाच हजार रुपये पहिली निंदीला खर्च आहे.
बर
दुसऱ्या निंदीला पाच हजार रुपये खर्च आहे.
बर
असे कमीत कमी सुरुवात सरकी एकवीस दिवसाची होईपर्यंतच आपला एकवीस हजार रुपये खर्च होतोय.
बरोबर.
सरकी एकवीस दिवसच होईपर्यंत बरोबर.
त्याच्यानंतर मग वखर पाळ्याचा खर्च किती?
वखर पाळायचा मग ते परत ते तर आपण ते विचारच नाही करायचा मग.
एका एका एकरला एक हजार रुपये एका एकरचे म्हणजे आपल्याकडे चालूच आहे रेट.
हम्म.
बरोबर का?
तर कमीत कमी आपले पाच पाळ्या ते बसणारच आहे.
पाच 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 हजार ते वाचतात.
हा, पाच हजार ते वाचणार आहे.
बरोबर आहे. एवढं सगळं काम आणि खत ख खत आपल्याला लागणारच आहे, ते एस आर टीमध्ये पण थोडंफार लागणारच आहे आणि याच्यामध्ये पण नॅचरल फार्मिंग जुन्या जुन्या पद्धतीमध्ये पण लागणार आहे.
खत लागणारच आहे. बरोबर.
दुसरी गोष्ट याच्यामधले आपल्यामधले काय बघा तुम्ही नांग पहिल्या सुरुवातीला आता ह्या वर्षी जे पहिलं वर्ष आहे आपलं, तर त्याच्यामध्ये आपल्याला आपली मेहनत पूर्ण करून घ्यायची, कारण आपल्या मनाचं समाधान होतं.
हा बरोबर. हा हा हा.
बरोबर आहे का?
बरोबर.
हां, तर पहिल्याच वर्षी आपल्याला फक्त आम्ही ज्या पद्धतीने शेती करतो त्या पद्धतीनं आठ हजार सहाशे रुपये खर्च होतो एस आर टी पद्धतीनं.
पहिल्या वर्षी समजा.
हां, कोणता खर्च? फक्त आपल्या मेहनतीचा खर्च. त्याच्यामध्ये बघा तुम्ही कापूस आपण काढणीपासून सुरुवात करू.
बरोबर बरोबर.
कापूस काढणी, तिची विल्हेवाट लावणं, त्याच्यानंतर परत नांगट करणे, रोटा करणे, त्याच्यानंतर सरी पाडणे, दोन वेळेस निंदणी आणि पाच वखराच्या पाळ्या,
हम्म हम्म हम्म. बरोबर. बरोबर.
एवढ्या सगळ्या याच्यामध्ये आपला खर्च जवळपास वीस ते एकवीस हजार रुपये होतो.
बरोबर बरोबर.
बरोबर?
बरोबर.
आणि हे फक्त एस आर टी पद्धतीने जर केलं आपण तर आपण पहिल्या सुरुवातीला त्याला काय करू, नांगरूट काढू डायरेक्ट पळाटी सगळं, त्याचे पंधराशे जाणार.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर रोटा करणार, पंधराशे जाणार.
बरोबर.
आपल्याला बेड पाडायचे बाराशे बाराशे ते पंधराशे रुपये धरा, साडेचार हजार रुपये गेले.
बरोबर.
एंडामेथेलिनची एक फवारणी घ्यायची पहिल्या सुरुवातीला फक्त तासावर,
तासावर.
पाचशे रुपये लागतील आणि फवारणीवाला पाचशे रुपये लागेल, एक हजार रुपये जातील, साडेपाच हजार रुपये झाले.
बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर घासा फवारायचं पाचशे फवारायचे, पाचशे पाचशे याचे धरा, एक हजार रुपये ते झाले.
बरोबर.
बरोबर का? त्याच्यानंतर आपल्या फक्त राऊंड अपच्या दोन होऊ शकतात,
हा दोन होईल राऊंड अप.
दोन फवारण्या तणांवर.
हम्म हम्म
बरोबर? तर एक एका एका फवारणीचे एक हजार, एका फवारणीचे एक हजार, दोन हजार, एवढे पैसे आपल्याला आपल्या एस आर टी शेतीमध्ये लागतात.
हम्म. बरोबर.
त्याच्यामध्ये कापूस वेचणी जुन्या पद्धतीत करणे, खत टाकणं जुन्या पद्धतीत पण करणे, ते आपण सोडूनच दिलेलं आहे.
बरोबर.
त्याचा खर्च वेगळा आहे, तो सो तो सोडून दिलेला आहे.
हम्म. हम्म हम्म हम्म.
बरोबर आहे का? म्हणजे आपण एस आर टी पद्धतीनं पहिल्याच वर्षी जर कधी आपण करायला लागलो तर आपले चौदा ते पंधरा हजार रुपये वाचतात.
वाचतात वाचतात.
याच्यानंतर आपण दुसऱ्या वर्षी जर त्याच्यात गेलो तर त्याच्यात आपल्याला फक्त मोबाईल शेडरना आपली ती पळाटी कट करायची, म्हणजे त्याचे फक्त पंधराशे रुपये.
बरोबर.
बरोबर.
हां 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 हां.
आणि त्याच्यानंतर आपल्याला डायरेक्ट लागवड करायची.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे आपण पंधराशे रुपयामध्ये कोणताही वेळ न वाया घालता
बरोबर.
आपण कपाशीची म्हणा, तुरीची म्हणा लागवड करू शकतो. आणि एवढ्या सगळ्या याचं जे बायोमास आहे, आपण आता सध्या काय करतोय ते सगळं पेटून देण्याचा प्रयत्न करतोय, आपण जमिनीतून बाहेर काढायचा प्रयत्न करतो.
हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर.
एस आर टी मध्ये हे सगळं आपल्याला जमिनीला द्यायचं आहे.
जमिनीला हे खरं आहे.
बरोबर आहे का? आपल्याला फक्त आपल्या कामाची वस्तू तिथून काढायची. कापूस लावला तिथून का म्हणजे कपाशी लावली कापूस काढायचा, तूर लावली तूर तूर जर कधी लागवड केली तर आपल्याला फक्त तुरी शेंगा काढायच्या तिथून.
नाही. बरोबर. बरोबर.
पाला, झाडं, मुळं, खोडं हे सगळं जमिनीला देऊन टाकायचं वापस.
बरोबर.
बरोबर आहे का नाही? आणि तिथं जागेला ती कुजवण्याची प्रक्रिया करून घेणे.
हां.
बरोबर आहे का? हे सगळं असताना आपण फक्त याला जमीन सुपीक करण्यासाठी, जमीन जिवंत करण्यासाठी प्रयत्न करतो.
बरोबर.
बरोबर आहे का? रसायनाला आपला कुठलाही आज विरोध नाही, पण आपण फक्त रसायनानंच आपली शेती करत जर कधी असेल आणि रसायनानं उत्पन्न वाढतंय हा जो आपल्या मनातला भ्रम आहे तो भ्रम आपला निघाला पाहिजे.
नाही. बरोबर. बरोबर.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
हा, मग त्याच्यासाठी एस आर टीचं हे जे आहे तंत्र आदरणीय भडसावळे दादांनी दिलेलं, त्याचा वापर जर कधी आपण आपल्या शेतीमध्ये जर कधी केला तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये आनंद येईल.
हम्म हम्म हम्म.
अशी आमचे एस आर टी धारक शेतकऱ्यांचे अनुभव आहे. आणि सगळ्यांचंच असं प्रसार प्रचाराचं काम एकदम जोरदार पद्धतीने चालू आहे. तुमचा आम्ही ज्यावेळेस म्हणजे आमचा सगुणा बागेमध्ये ज्यावेळेस सत्कार झाला त्यावेळेस आम्ही परत येत असतानाच फो फोन आला होता.
नाही. हां हां हां.
पण काही कारणास्तव तुम्हाला परत फोन करणं म्हणजे तिथं रेंज नव्हती आम्हाला.
बरोबर. हां हां हां. हो ना, त्या दिवशी मी केला सहज कॉल, म्हटलं बघा आता कसं आहे, आता मार्गदर्शन घेऊ.
हां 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 तर करा, चांगलं आहे, काही अडचण नाही. आणि मार्गदर्शन करायला आमची टीम कायमस्वरूपी राहते.
कारण म्हटलं पै पैसे पैसेच लय जाते ना हो निंदाला आणि त्याला, आणि जुन्या पद्धतीनं ते सोपं नाही ना ते.
हो ना, तेच ना, मग आपण पण तेच जाणलं ना सगळ्या गोष्टी.
<laughs>
बरोबर आहे.
हा, मागच्या वर्षी
हां
अकरा हजार रुपयाला वन टाइम दोन एकर तूर नुसती निंदायलाच दिली मी त्या लेबरला.
हां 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 हां
उधड. त्याच वेळेस असं जर कार्यक्रम असतो तर मस्त डायरेक्ट तणनाशक मारला आपल्या एका दिवसामध्ये की फायनल.
हां मजूर मजूर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाचतो याच्यामधलं. आपण जो निंदणीचा जो जेवढा खर्च आहे ना तेवढा तर पूर्ण वाचतो.
हां.
आता कसं आहे, कपाशी वेचणं तर तुम्हाला करावं लागणार आहे.
बरोबर बरोबर. हां, तिथं आहेच समजा, पण तिथं करून घेऊ.
बाकीच्या ह्या गोष्टी तर त्याच्यात पण करावं लागणार, याच्यात पण करावं लागणार. पण जिथं जिथं गरज नाही तिथं तिथं आपला एक्स्ट्रा खर्च होतो.
बरोबर.
आणि आडूपर खूप झाली ना मजुराची.
हम्म. लय लय लय.
बरोबर आहे का नाही?
हो.
हां.
आणि आपल्यासारख्याला गरजेचंच आहे ते, कारण आता आपण
आणि आणि एस आर टीत कुठं एस आर टी कुठं कोणतं तणनाशक विकते?
नाही.
बरोबर आहे का?
हां.
तणनाशक कंपन्या विकताय, ते देशामध्ये उपलब्ध आहे.
ते फक्त आपल्याला आणायचं आहे.
आपल्याला फक्त त्याचा वापर करायचा आहे आणि योग्य वेळी करायचा आहे, योग्य पद्धतीने करायचं आहे.
बरोबर. बरोबर.
बरोबर आहे.
बरोबर.
आपल्याला काही कुठलं प्रोडक्ट विकायचं नाहीये, बरोबर? आणि आपल्याला काहीच नाही, आपल्याला फक्त त्याचा ताळमेळ घालायचा आहे.
बरोबर.
बरोबर आहे का?
जर समजा आपण आता खत वगैरे टाकलं, त्याच्यानंतर ते वरून टाकल्याच नंतर झाकाचं वगैरे गरज पडते का? तसं काही अर्थ काही नसतं खताचं?
आपण त्याला एक काम करायचं, काय करायचं याच्यासाठी आपल्याला थोड्याशा थोड्याशा गोष्टी आपल्याला आपल्याजवळ असणं गरजेचं आहे. एक टोकन यंत्र गरजेचं आहे, दुसरं खत पेरणी यंत्र गरजेचं आहे, आणि एक अति म्हणजे काय होतं, एखाद्या वेळेस अति पाणी जर कधी पाऊस जर कधी झाला आणि आपल्याला जर समजा टाइम वेळ मिळाला नाही तणनाशक फवारायला, तर त्याच्यासाठी आपल्याजवळ एक ब्रश कटर असणं गरजेचं आहे.
हां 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 हां. हां हां हां. हम्म. हां हां हां.
एखाद्या वेळेस आपलं तण मोठालं जरी झालं तरी आपलं ते ब्रश कटरनं कट करून त्याच्यानंतर ज्यावेळेस त्याला पालवी येईल त्यावेळेस आपण त्याला परत आणखी त्याला तिथं त्याला कुजू शकतो, तणनाशक फवारणी करू शकतो.
बरोबर. बरोबर बरोबर.
बरोबर का? तर फक्त आपल्याला एवढ्याच गरजेच्या गोष्टी आहे.
हं हं. हं हं हं.
आपल्याला खतं जे आहे ते पूर्ण जमिनीत घालायचे आहे. आपण आता ही जी चुकीची पद्धत आहे पूर्ण, आपण जी वर जमिनीमध्ये टाकतोय ना, तर नुसतं वरून टाकून देतोय, तर त्याच्यामध्ये काय क्रिया होतात काय नाही हे कुठं आपल्याला समजतं.
हं हं. हं हं. बरोबर आहे.
बरोबर आहे का?
नाही नाही, काहीच नाही.
हा
त्याचा आपण ते असं बारकाईने विचारच नाही करू राहिलो ना त्याचा.
हा, कधीच नाही, बारकाईनं विचार नाहीच आहे म्हणून त्याने.
ते आपल्या शेजाऱ्यानं टाकलं म्हणून बस टाकलं.
बरोबर आहे.
हां.
हा, तर मग ह्या सगळ्या गोष्टी करायच्या, काही अडचण नाही आहे तुम्हाला कधी बी.
बरं, सुरुवातीला बेड पाडावं लागेलच समजा मग.
हा, बेड एकदा पाडून घ्या एकदा, आणि काही नाही अडचण. आता एक तारखेपासून परत पाऊस कमी होईल, तोपर्यंत आहे थोडाफार.
हां हां हां.
एक तारखेपासून वावरात जमिनी तयार करून घ्यायच्या, पंधरा तारखेपर्यंत लागवडीचं काही चान्स नाही आहे. चान्स होईल नंतर, मग नंतर पाऊस पडला की आपण लागवडी करून घ्यायची.
नाही. बरोबर. आणि एक तारखेपासून आहेच म्हणा, उघडच आहे.
हा, उघड दाखवते ना.
हं, हं, हं.
हम्म.
चालेल चालेल चालेल. त्या हिशोबाने मी काय करतो, पूर्ण बेड पाडूनच घेतो. जवळपास तीन एकर सरकी क्षेत्र आहे माझं.
हा
ते तीन एकरला असं मग असं पण पाणी वगैरे धरायचं काम पडलं तरी बेडवर सरकी असल्यामुळं पण काही अडचण नाही ना.
हा, त्यांना आपले म्हणजे पिकाची वाढ होत नाही.
हां.
हा, पाणी जरी धरलं रानामध्ये ना तर आपल्या पिकाची वाढ थांबत नाही.
बरोबर बरोबर.
हम्म. बेडवर असलं पाहिजे.
आणि आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो ना, आता एखादं खळ्याची जागा आहे, तिथं हे पठ्ठ जे रान आहे, तिथं कधी पण आपलं सरकी झाड ते सगळ्यात जास्त वाढलेलं तेच दिसतं आपल्याला.
हा हा बरोबर आहे. तिथं कुजल्या कुजण्याचा प्रकार जे असतो, तुमचा बांधाच्या कडेला असन तर गवत कुजतंय, बरोबर आहे का?
हा. बरोबर बरोबर बरोबर.
या सगळ्या गोष्टी आहे. आणि ते काय आहे, सूक्ष्मजीवांचं अन्न आहे. सूक्ष्मजीवाणूंशिवाय आपण कुठल्याच प्रकारची शेती करू शकत नाही.
नाही नाही.
आणि ती कुजण्याची क्रिया फक्त आपल्या जमिनीत झाली पाहिजे. आपण काय करतोय, सगळं बॅक टू बॅक आपल्याला लागतंय. हे बॅग मार्केटमध्ये भेटले की ते मार्केटमध्ये ती मार्केटमधून आणायची, तिला पैसा खर्च करायचा.
हो. बरोबर बरोबर.
बरोबर आहे का?
हो.
हे आपण म्हणजे शिकलोय पण शेती नाही शिकलो.
नाही शिकलो, खरंच नाही शिकलो.
बरोबर का?
हो, आपण ते पारंपरिक जे जुनं पद्धत चालू होतं ते चालूच आहे.
हां
आणि त्याच्यामुळं काय झालं, उत्पन्नात पण वाढ नाही होते.
हां
जुनी पारंपरिक कोणती होती ते फक्त काय करायचं तेव्हा असं एवढी सुविधा नव्हत्यात ना, ड्रीप नाही काही नाही, मग ते नांगरट वगैरे करून मग व्यवस्थित आपलं बस गहू पाहिजे, ज्वारी पेरायची नाही तर मग हरभरा पण बाजरी.
बरोबर बरोबर आहे.
आता अशा पद्धतीचं पीक वगैरे काढायचं म्हणल्यावर आणि मेहनत वगैरे पण लई ना हो.
बरोबर आहे.
कारण आपल्या पण दोन बैल सांभाळणं पण शक्य नाही ना.
शक्य नाही, शक्य नाही. बरोबर आहे.
हा.
बऱ्याचशा लोकांचे तेच प्रॉब्लेम आहे ना. एक शेत एक दोन बैल जर कधी सांभाळायची, दोन एकर शेती, एक एकर शेती आपली, त्या त्या त्याच्यामध्ये बैलजोडी सांभाळणं एवढं सोप्या थोडी गोष्टी आहे.
हा. नाही नाही.
बरोबर आहे की नाही?
हा.
म्हणजे आपल्याला काय राहतं, आपण किती काम करणार दोन एकर शेतीमध्ये बैलाला किती काम, दोन तास तीन लई झालं तर एका एका वर्षामध्ये आपण एक जास्तीत जास्त विचार केला तर एक शंभर एक घंट्याचं काम आहे त्यांचं.
बस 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 तेवढंच आहे.
बरोबर आहे का?
हो हो.
तेवढ्या कामासाठी आपल्याला वर्षभर बैलजोडी सांभाळणं बी शक्य नाही होत.
नाही.
बरोबर आहे का नाही?
बरोबर.
मग त्या पद्धतीने आता ही जी एस आर टी जे आले आहे समजा आपल्यासाठी एक असं तंत्र दिलं आहे दादांनी, हे बस का त्या त्या गोष्टीचा म्हणजे कल्पनाच करू शकत नाही माणूस.
हम्म हम्म हम्म. नाही नाही, बेस्ट आहे ते.
बरोबर आहे.
आपण काय करू वाटलं तर एखाद्या दिवशी आपण तो आता बेड वगैरे पाडलं की नेईल तुम्हाला मी शेतामध्ये.
हा, चालेल ना, चालेल ना, काय अडचण नाही ना आपण.
हा, यंदा पूर्ण ते बेड पाडणारच सगळे त्याला.
हां
करायचं या वर्षी बसून त्याच्या आता ते करायचं पुढच्या वर्षी म्हणजे नुसतं आपलं काहीच अडचणच नाही आली पाहिजे त्याची.
करा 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 बिलकुल.
सरकी कापून घ्यायची बिंदास गवत किती का गवत उगू द्या, <laughs> घाबरत नाही त्याला आता.
बरोबर आहे. नाही, काही घाबरायचं नाही तणाला, कधीच घाबरायचं नाही. आमचा एस आर टीचा शेतकरी तर तणांना अजिबात घाबरत नाही.
बरोबर
तो तर आनंदानं स्वीकारतोय तण. मी तर म्हणतो माझ्या जमिनीमध्ये तण चांगलं जास्त उगलं पाहिजे, झालं पाहिजे.
बरोबर बरोबर.
बरोबर आहे का नाही? कारण आपल्याला त्याचा उपयोग म्हणजे खतात रूपांतर कर म्हणजे खतात रूपांतर करून घ्यायचं आहे त्याचं.
बरोबर बरोबर.
हां, तण जितकं चांगलं, जितकं वाढलं तितकं चांगलं. आता आपल्या सीताफळाच्या बागेमध्ये गेल्या वर्षी बघितले असतील तुम्ही, ते व्हिडिओ पण आहे माझा, आणि हां त्याच्यामध्ये ते स्टेटस पण होतं.
हा, बघितलं ना.
तर ते असं म्हणजे फार डोक्यात त्याला काँग्रेस झालं होतं.
हा हा हा. हा.
त्याला ब्रश कटरने आहे ना आपण कट केलं पूर्ण आणि पूर्ण अशी गादीच तयार झाली त्याच्यामध्ये.
हा. बरोबर.
हां,
पहा बरं, ती गादी कुजली असेल तर किती खत तयार झालं ते.
कुजली ना, पूर्ण कुजलं ते जमिनीमध्ये. त्याच्यामध्ये इतक्या प्रकारचे गांडूळ, इतक्या इतके गांडूळ आहे त्याच्यामध्ये आता सध्या बी लय गांडूळ, आणि त्याच्यामध्ये पूर्ण अशी गांडुळाची विष्ठा राहते, पूर्ण असा लेअरच राहतो त्याच्यामध्ये.
मग हा. बरोबर.
यावर्षी आता त्याचे व्हिडिओ तयार करायचे आपल्याला, कारण आपली शेती आतापर्यंत मोबाईलला दाखवायची शेती नव्हती.
हम्म हम्म हम्म. नाही.
<laughs> बरोबर आहे का?
<laughs> बरोबर.
कारण आपल्या जमिनीमध्ये तण होतं, आहे का नाही? आणि तण कुठे दाख तण कुठे दाखवत असते का?
बरोबर आहे. तण म्हणजे ते आता
गवत गवत कुठे दाखवत असते का मोबाईलमध्ये?
नाही नाही. <laughs> नाही, गवताच्या ह्याच्यात कुठं दाखवते का?
हा, तो दाखवण्याचा विषय नाही, परंतु बरोबर आहे.
आपलं गवत दाखायचं आहे का?
<laughs> आता आता काय झालं, आता उलटा झाला प्रवास चालू, बरोबर आहे का?
<laughs> हम्म हम्म. बरोबर.
आता तण दाखवायचे जमिनीमध्ये, त्याचं व्यवस्थापन कसं करतोय ते दाखवायचं जमिनीमध्ये, बरोबर आहे का?
बरोबर. बरोबर.
ही गरज आहे काळाची.
चालेल मग नुसतं फनाट वगैरे आणून बेड पाडले तरी चालेल ना?
जर पडत असतील तर पाडून घ्या, काही अडचण नाही.
कारण बेडला पण, कारण आता वर वावर पण वाळच लागतं ना त्याला.
हा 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 जेवढे पडेल जेवढे पडेल तेवढे करा वर्षी, नंतर आपण त्याला परत आणखी दुसऱ्या वर्षी दुबारून घेऊ, काय अडचण नाही.
काळी राण्या. हा. हा, थोडेफार हलक्या हाताने पाडून घेऊ.
हा, फक्त आपलं पाणी आहे ना, पाणी बाहेर निघालं पाहिजे. एवढे जरी पडले आता या वर्षी तरी भरपूर झालं.
बरोबर बरोबर. हा हा हा. बरोबर बरोबर.
किती एकर आहे क्षेत्र आता पूर्ण आपलं?
पूर्ण आपलं सहा एकर आहे पहा.
सहा एकरमध्ये पूर्ण करायचा विचार चालू आहे.
सहा एकरमध्ये म्हणजे पूर्ण म्हणजे जवळपास फक्त एक एकर अद्रकीच राहणार, त्याला पण बेडच आहे.
हा, ते ते सोडून द्या पसारा, ते तर आहे, ते ऑलरेडीच त्या याच्यावर जातं, बेडवर गेल्याच नंतर ते पीक झालंच ते.
हा.
त्याच्यामध्ये फक्त तुम्ही आता तणनाशक वापरता नाही नाही वापरता तो तुमचा प्रश्न आहे. पण आपलं हे कपाशी तूर काय जे करायचं असेल तुमचं सोयाबीन.
सहा हा सहा साडेसहा एकर तूर, कपाशी आणि तूरच आहे सगळी समजा.
हो चालेल चालेल.
त्याला सगळं बेड वगैरे करून घेतो, ड्रीप वगैरे.
हां
मग तुम्हाला नेईन मी चक्राला एक दिवस शेतामध्ये.
चालेल ना, काही अडचण नाही. तुम्हाला आता आमच्या ग्रुपमध्ये पण ॲड करून घेतो.
हा. चालेल चालेल चालेल.
टेलिग्रामवर आमच्या हे राहते बघा, एक मीटिंग राहते, झूम मीटिंग आजच आहे. तुमचा योग पहा किती योग चांगला आहे.
अच्छा अच्छा.
टेलिग्राम ॲप डाउनलोड करा आणि मी तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड करून घेतो.
हां हां हां.
रात्रीच्याला मीटिंग राहील, मीटिंगमध्ये तुम्ही तो कसं ॲड व्हायचं काय व्हायचं मी तुम्हाला सांगून देईन सगळं.
बरं. चालेल चालेल.
हां, आज या मीटिंगला काही अडचण नाही.
बिलकुल येईल ना.
एक बघून तर घ्या, ऐकून घ्या, शेअर अनुभव तर शेअर होतील भर भरपूर. आता आजचे जे शे जे शेतकरी पुरस्कार प्राप्त शेतकरी त्यांची मीटिंग आहे, ते काय बोलतात काय नाही, त्यांचं कसं ज्ञान आहे, ह्या गोष्टी त्याच्यातून घ्यायच्या आपल्याला, बरोबर आहे की नाही?
बरोबर. हं, हं, हं. हं, हं, हं.
खूप कडवी अनुभव तुम्ही तर आता बघितलं, यूट्यूबवर बघितलं, सगळ्या गोष्टी बातम्यात बघितल्या ह्या गोष्टी, बरोबर?
बरोबर. बघितलं बघितलं बघितलं.
हां, अशा प्रकारचे शेतकरी. आणि काय नाही, आपण जर कधी निसर्गाला काही देत असेल ना तर निसर्ग आपल्याला एका दिवसामध्ये देतोय. असं आमचे जे मोरे साहेब आहे, रावसाहेब मोरे, त्यांच्या त्या उदाहरणाहून घ्या तुम्ही, एका दिवसामध्ये जीवन पलटू शकतं माणसाचं, बरोबर आहे की नाही?
हं. हं, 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 हं. बरोबर बरोबर.
त्याच्यासाठी जास्त धडपड, जास्त अति धडपड नकोय, बरोबर आहे की नाही?
नाही नाही. बरोबर.
निसर्ग कधीही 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 काहीही देऊन जातो.
ते बरोबर आहे ना.
हे तर आमच्या त्या मोरे साहेबाच्या याच्याहून असं म्हणजे खूप आम्हाला म्हणजे मी तिथं होतो प्रत्यक्षामध्ये, ते प्रसंग सांगत होते आणि मी रडत होतो.
हम्म, हम्म, हम्म. <laughs> नाही खरंच आहे.
बरोबर
आणि ह्या जे ऋतूमध्ये ना सगळ्याला एकमेकाला घेऊन चाललं तरच अं, याच्यामध्ये हे पृथ्वी तलावरती.
बरोबर. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ.
हो, कारण अं, आपण पण जमिनीमध्ये, कारण त्या बुरश्या वगैरे काय म्हणतात ना, आता मला तुम्हाला तर भरपूर अनुभव आहे त्याचा.
हा. <laughs>
कारण ते प्रत्येक अं, जीव याच्यापासून, वनस्पतीपासून, त्याच्यापासून, त्याच्या मुळापासूनच तयार होतं, त्याच्यापासून सगळं जमिनीलाच भेटतं ना.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
आणि आपण ते जर नाही करीत राहिलो तर मग ते काय होणार आपल्याला?
आपल्याला शेती क्षेत्रातलं फक्त दोन टक्के बुरशा असतील, काय असतील, काय जे असतील शेती क्षेत्राला, बाकी सगळ्या गोष्टीला आपल्याला निसर्गामधलं फक्त दोन टक्के दोन टक्के ज्ञान आहे.
हा.
अठ्ठ्याण्णव टक्के आणखी निसर्गामध्ये लुप्त आहे.
हा. बरोबर बरोबर.
दोन टक्क्यावरच आपण जगतोय.
बरोबर. आणि स्मार्ट शेती करल्यासारखं आहे ना ते.
हा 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 हा
ते असं पॅन्ट वर करून आणि काष्ट घालून करायसारखं काम नाही ना.
हा.
<laughs>
<laughs> हे सूक्ष्म अभ्यासाचं काम आहे जे की चिपळूणकर दादांनी केलेलं आहे, पाचावळे दादांनी केलेलं आहे आणि ही सर्व टीम त्याच्यासाठी प्रेरत प्रयत्नरत आहे.
हा. हा. बरोबर बरोबर.
बरोबर आहे की नाही?
चालतं चालेल मग.
हो, चालेल, ठीक आहे, काय अडचण नाही. तुम्ही वेळ दिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
हा. बर बर बर.
<laughs>
नाही, तुमचाच वेळ भेटला आता. त्यादिवशी कॉल केला तुम्हाला, तुम्ही गडबडमध्ये होते.
हा.
कारण ते म्हणजे बऱ्याच वेळेस बघितलं मी व्हिडिओज, म्हणलं आता आपली ही पद्धतच करणं गरजेचं आहे.
हम्म हम्म हम्म.
कारण मॅन पॉवर नाही, काही नाही, काही नाही.
नाही, बरोबर आहे ना.
हां.
मॅनपॉवर, आपल्या शेतकऱ्याचा जो खरा प्रश्न आहे तो आपण सांगत नाही, तो झाकून ठेवतो, पैशाचा प्रॉब्लेम, बरोबर आहे का?
हां. मग आणि प्रत्येकाला आपण पैसे देत चालतो, मंजुराला ते म्हणजे तोंड मागितले की आणून देतो आपण त्याला, निंदणीला त्याला ह्यो त्यो.
हं? आता परिस्थिती परिस्थिती पहा, आपण पीक लावतोय, आज लावतोय, आपल्याला आज पैसे देणे, कुठून द्यायचे पैसे?
बरोबर.
आपलं पीक तर सहा महिन्याला येणार आहे, आपल्याजवळ पैसा येणार कुठून आहे?
बरोबर. बरोबर.
हा, आणि जेवढा पैसा येतो तेवढा पुरतोय का आपल्याला?
तेच ना मग. नाही नाही.
नाही पुरत. कारण आपण कापूस पिकवतो, कापूस पिकायला तीस पस्तीस हजार रुपये खर्च येतो.
नाही.
आपलं उत्पन्न सात क्विंटल आहे, साता पाचा पस्तीस, पाच क्विंटल आहे.
हो. हां.
<laughs> ज्याचा पाच क्विंटल आहे, साता पाचा पस्तीस, पस्तीस हजार खर्च, पस्तीस हजारच उत्पन्न.
हां.
त्याच्यात जीवन जगायचं कसं?
बरोबर.
हा, त्याच्याकडे एक एकर शेती आहे, दोन एकर शेती आहे, त्यानं कसं करायचं कोरडवाहू शेतीमध्ये मला सांगा.
नाही नाही, शक्य नाही ना. नाही.